पाण्यासाठी एजू कार्यालयात आलेले आहेत. सावरगाव गोरे म्हणलं की पाण्याचा दुष्काळ आला आणि त्यातही बी जलजीवन मशीनचे काम त्या गावामध्ये झालेले आहे आणि त्यातील नागरिकांनी सरपंच यांना दाव्यानं बांधून आणलेलं आहे. या नागरिक सरपंचाला विचारू आपण की बुवा का बांधून आणलं? सर सांगा, तुम्हाला का बांधून आणलं?
साहेब, काय झालेलं आहे, दोन वर्ष अगोदर ज्या वेळेला मला निवडणुकीसाठी उभं राहायचं होतं सरपंचासाठी, तर त्यावेळेला प्रचारादरम्यान मी लोकांना सांगितलं की मला तुम्ही निवडून द्या, निवडून दिल्यानंतर गावातल्या जेवढ्या काही समस्या आहेत हे मी तुमच्या सोडवील. त्यामध्ये माळपठारावर सर्वात मोठी असलेली आमची जी समस्या आहे ती आहे पाणी, आणि मागच्या चाळीस वर्षात ती कधी समस्या सुटली नाही. मग आता काय झालं, दोन वर्ष झाले, दोन वर्षामध्ये जलजीवन मिशन ही योजना सावरगाव गोरे येथे मंजूर झाली. जवळजवळ एक कोटीच्या वर अशी किंमत या योजनेची आहे. असं असताना दोन वर्षा अगोदर आमच्या गावामध्ये फक्त अंतर्गत पाईपलाईन टाकलेली आहे. त्या योजनेचे विहीर, पाणी टाके हे काहीच सुरू झाले नाही. आता विषय लोकांनी बांधून का आणलं, तर गावात ज्या वेळेला मी आश्वासन दिलं होतं की मी तुम्हाला पाणी देईल, मी लोकांना सांगितलं की ही जलजीवन मिशन जी योजना आहे ती माझ्या हातची नाही, ही जी जलजीवन योजना आहे ही वर बसलेल्या साहेब लोकांच्या हातची आहे. बी डी ओ साहेबांना, एस डी ओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना या संदर्भात मी निवेदन दिले. याच्या अगोदरही वेगवेगळे निवेदन आम्ही दिले, लेखी स्वरूपाचं, तोंडी स्वरूपाचं यांना बोललो, पण अजून या दोन वर्षात जलजीवन मिशनचं काम हे दोन टक्क्याच्या वर आमच्या गावात झालं नाही. जर मी सुरुवातीला गावाच्या लोकांना सांगितलं मला निवडून द्या, मी तुमच्यासाठी तुमची पाण्याची समस्या निपटवील, मी तुमचा प्रश्न सोडवेल, पण आज अशी परिस्थिती आली, घराच्या बाहेर निघाल्यानंतर प्रत्येक जण माझ्या दारात येऊ लागलं आणि म्हणू लागलं, साहेब तुम्ही बैमान झाले, कारण तुम्ही ज्या वेळेला इलेक्शनला उभं राहिले त्यावेळेस तर तुम्ही मला सांगितलं होतं की मी तुम्हाला पाणी देईल, पाण्याची समस्या मिटवेल, पण आज परिस्थिती अशी झाली की जलजीवन मिशन दोन वर्षा अगोदर मंजूर झालं, पण ती योजना आमच्या गावात राबली नाही. पण हे लोकांना कळत नाही. आमच्या गावातल्या लोकांना असं वाटते की संपूर्ण जबाबदारी एका सरपंचाची आहे, म्हणून गावातल्या लोकांना ज्या वेळेला घागर मोर्चाचा निर्णय मी घेतला होता, पण गावातून माझ्यासोबत असं काही वाईट होईल मला माहीत नव्हतं. गावातल्या लोकांनी मला धांदीनं बांधलं आणि सांगितलं की तुम्ही सुद्धा बैमान आहात. साहेब, मी बैमान नाही, कारण माझ्या हातातली ती योजना नाही. बैमान खरे तर इथं खुर्चीवर बसलेले आहेत. बैमान जर म्हणलं तर एस डी ओ साहेबाला आपण म्हणू शकतो, बैमान जर म्हणलं तर इथं तहसीलदार साहेबांना म्हणू शकतो, बैमान आपण बी डी ओ साहेबांना, खासदार साहेबांना, आमदार साहेबांना म्हणू शकतो. कारण माझा कोणताही दोष नसताना माझ्या गावच्या लोकांनी मला जर इथे धांदीनं बांधून आणलं तर याचं मला दुःख नाही.
कारण ही समस्या प्रत्येक गावामध्ये आहे. जलजीवन मिशन जर सांगितलं तर प्रत्येक गावामध्ये सा- सरकार सांगते की सत्तर ऐंशी टक्के काम झालं, आमच्या गावात काहीच काम झालं नाही. मग लोकांचा अधिकार आहे एका सरपंचावर, ते बांधून आणतील नाही तर मारत आणतील. सरपंचाला सरपंचाला जर लोक निवडून देत असतील आश्वासनावर, तर प्रत्येक सरपंचावर गावातल्या प्रत्येकाचा अधिकार आहे, ते ठरवू शकतात की सरपंचासोबत काय करायचं. मला हे वाईट वाटलं नाही, पण जर हे शासन निवेदन देऊन जर सरपंचाचं ऐकत नसेल, सरपंचाला उत्तर देत नसेल, तर याच्याशिवाय दुसरा पर्यायच काय उरला साहेब?
बरं सरपंच साहेब, मला सांगा, हे नागरिक तुमच्यासोबत आले, आता पुढील भूमिका तुमची काय असणार आहे?
या अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं, निवेदन एस डी ओ साहेबांना दिलं, पंचायत समितीमध्ये बी डी ओ साहेबांना देखील दिलं. त्यांना आम्ही सांगितलं होतं की दहा तारखेपर्यंत तुम्ही आम्ही दिलेल्या निवेदनावर मार्ग काढावा, आमचं काम सुरू करावं, पण कोणतंच काम सुरू झालं नाही. याच्यावरून असं लक्षात येते साहेब, सर्वसामान्य नागरिकाचा या लोकांना काहीच पडलेलं नाही. इथं आम्ही काय झालो, बिनपगारी फुल अधिकारी झालो. मुख्यमंत्र्याचा दर्जा आम्हाला देते देण्यात आला, पण आमच्याकडे ते कोणताही अधिकार नाही. मग त्याचा फायदा काय?
आपल्यासोबत आहे महिला. ताई, मला सांगा, तुम्ही सरपंचाला बांधून आणण्याचं कारण काय?
आहे की जलजीवन मिशन तीन दोन तीन वर्ष झालं सुरुवात झाली. गावामध्ये रोज म्हणजे ते तोडफाड केली रोडची, पाईपलाईन टाकून दिली. टाकून दिल्याच्या नंतर त्याने टाक्याचं बांधकाम नुसता खड्डा खचून ठेवला, त्याचं काय बांधकाम पूर्ण केलं नाही, विहिरीचं काम पूर्ण केलं नाही. पाण्याची खूप टंचाई आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत हांडे घेऊन आलेले आहे.
बघा, सर्व गावातले पाईपलाईन रोड खचले आणि लोकांना येण्या जाण्याला पण रस्ता नाही. आपल्यासोबत ताई आहे. ताई सांगा, काय अडचण आहे तुमची, कशासाठी आले इथं?
पाण्यासाठी आलो आम्ही इथं.
पाणी नाही?
पाणी नाही आहे आम्हाला. सरपंच आमचा सन्मान आहे.
ताई
पाण्यासाठी आलो आम्ही.
बरं, आता पुढे तुम्ही आता उपोषणाला बसणार आहे की काय पंचायत समितीवर?
मग पाणी नाही दिलं तर बसतो आम्ही.